रविवारी रात्री नागपूरवरून वरुडला जाणाऱ्या एस टीची रस्त्यावर लाईट बंद असलेल्या ट्रकवरला जोरदार धडक लागली. काटोल आगाराची बस ही नागपूरवरून वरुडला जाताना हा भीषण अपघात घडला. या अपघातात बस सरळ पुलाखाली कोसळल्याने वीस प्रवासी जखमी झाले, मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना नागपूर वरुड मार्गावरील ढगा येथे घडली आहे. अपघातामध्ये जखमी होणाऱ्यांची संख्या अंदाजे वीसच्या जवळपास असल्याची प्राथमिक माहिती आहे. यामध्ये जीवितहानी झाली नाही, मात्र जखमींचा आकडा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू साठ छप्पन या बसला ट्रॅक्टर क्रमांक एम एच सत्तावीस एल दोनशे अठ्ठ्याण्णवने जोरदार धडक दिली. सर्व जखमींना अमनेर येथील ग्रामीण रुग्णालय आणि वरुड ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले असून गंभीर जखमींना amravati येथे हलवण्यात आले. घटनास्थळी नागरिकांनी धाव घेतली तर मोर्शी वरुडचे आमदार देवेंद्र भुयार यांनी सुद्धा भेट देऊन जखमींची माहिती घेतली. घटनास्थळी पर्यवेक्षणीय अधिकारी I P S Shrenik Lodha आणि आगार व्यवस्थापक जीवन वानखडे यांनी घटनास्थळावर जाऊन पाहणी केली. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.